वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर गावात स्वच्छ भारत मिशन अंतर्गत उभारण्यात आलेला घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाचं काम गेल्या दोन वर्षापासून रखडलं आहे. या प्रकल्पासाठी सोळा लाखांची तरतूद असूनही केवळ शेडचं काम पूर्ण करण्यात आलं आहे. कचरा रिसायकल मशीन आजतागायत बसवण्यात आलेली नाही, त्यामुळे गावातील संपूर्ण कचरा उघड्यावर टाकला जातोय आणि परिसरात प्रचंड घाण व दुर्गंधीचं वातावरण निर्माण झालं आहे. ग्रामपंचायतीचे प्रशासक तुषार जोगी यांनी सांगितलं की काम अपूर्ण राहिल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात दिली जाणार आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर तो महिला बचत गटाकडे सोपवण्यात येणार असल्याचेही त्यांना सांगितलं आहे. गावकऱ्यांची ठाम मागणी आहे की अर्धवट प्रकल्पाची तत्काळ चौकशी करावी आणि पूर्णत्वाकडे न्यावं.
Maharashtra twenty four news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर या गावामध्ये पोहोचलो आहोत आणि अल्लीपूर या गावामध्ये गेल्या दोन वर्षापूर्वी घनकचरा व्यवस्थापन हा प्रकल्प मोठ्या उत्साहात कामाचे भूमिपूजन करण्यात आले आणि येथे प्राकलन किंमत अंदाजे सोळा लाख रुपयाचे भूमिपूजन येथे करण्यात आले. स्वच्छ भारत मिशन जिल्हा परिषद वर्धा द्वारे हा फंड आहे आणि हा फंडातून फक्त एक शेड तयार करण्यात आला आहे आणि शेड तयार करण्यात आल्याच्या नंतर मात्र येथे रिसायकल बिन जे कचरा रिसायकल बिन करायची आहे ते मशीन अद्यापही लावण्यात आली नाही. गेल्या दोन वर्षापासून हा प्रकल्प थंडा पडला आहे. आपण बघू शकतो कशा प्रकारे इथं संपूर्ण कचरा या परिसरामध्ये आहे. गावातील संपूर्ण घाण या परिसरामध्ये टाकले जाते आणि संपूर्ण परिसरामध्ये घाण टाकल्याच्या नंतर जे प्रकल्प सुरू होणार होता, तालुकास्तरीय प्रकल्प आहे, तालुकास्तरीय हा घनकचरा व्यवस्थापन मात्र गेल्या दोन वर्षापासून हा थंडा पडलेला आहे. याकडे लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थ बांधव करीत आहेत. Maharashtra twenty four channel करता सतीश काळे, वर्धा.